खोपोलीच्या पैलवान लावण्या देशमुखचा राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी विजयश्रीचा झेंडा. खोपोली. खोपोली नगरपरिषद संचलित कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल, भानवज येथील पैलवान लावण्या दिलीप देशमुख हिने शालेय राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून खोपोलीचा झेंडा राज्यभर फडकावला आहे. या उत्तुंग यशामुळे तिची निवड आता राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी झाली आहे. सध्या पैलवान लावण्या देशमुख ही वाशिम जिल्ह्यातील नामांकित गुरुवर्य वस्ताद पांडुरंग गादेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करत असून, तिच्या मेहनतीला आणि सातत्याला या राष्ट्रीय स्तरावरील निवडीने योग्य तो सन्मान मिळाला आहे. लावण्याच्या या यशामागे तिच्या सातत्यपूर्ण परिश्रमांसोबतच कुस्ती संकुलातील तज्ज्ञ मार्गदर्शकांचा मोलाचा वाटा आहे. तिचे मार्गदर्शक छत्रपती पुरस्कार प्राप्त मारुती आडकर, वस्ताद सुभाष घासे, पैलवान सुनील खंदाळे, NIS कुस्ती कोच पैलवान संकेत कुंभार तसेच पैलवान हेरंब देशमुख यांनी तिला विविध तंत्र, रणनीती आणि शरीरसामर्थ्य प्रशिक्षण दिले आहे. लहानपणापासूनच कुस्ती या पारंपरिक खेळाविषयी लावण्याला प्रचंड आकर्षण आहे. तिच्या चिकाटी, मेहनत आणि जिद्दीमुळे तिने केवळ मैदानावरच नव्हे तर क्रीडा संस्कारांमध्येही उत्तुंग स्थान मिळवले आहे. तिच्या या यशामुळे खोपोली शहरातील कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार संकुल पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. खोपोली शहरासह रायगड जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्रासाठी हा एक सन्मानाचा क्षण मानला जात आहे. शहरातील नागरिक, प्रशिक्षकवर्ग आणि क्रीडाप्रेमी यांनी पैलवान लावण्या देशमुखचे अभिनंदन करून राष्ट्रीय स्तरावर ती सुवर्णपदक मिळवेल असा विश्वास व्यक्त केला आहे. आता तिची झुंज राष्ट्रीय स्तरावर प्रतिष्ठित स्पर्धांमध्ये रंगणार आहे. देशभरातील कुस्तीपटूंमध्ये स्पर्धा करताना खोपोलीची कन्या पैलवान लावण्या देशमुख भारताच्या भविष्यातील महिला कुस्तीतील तारा म्हणून उदयास येईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.